नमस्कार सर्वांचं, आपल्या YouTube channel Khandeshi A to Z guide यावर स्वागत आहे. आज आपण बघणार आहे महावितरण कंपनी म्हणजे महाराष्ट्र राज्य महावितरण कंपनी लिमिटेड यामध्ये आठशे जागांची परमनंट भरती निघलेली आहे. आणि यासाठी कुठलं क्वालिफिकेशन असेल, भरती कशा पद्धतीने होईल, कुठले कुठले ट्रेड दिलेले आहेत आणि वय काय आहे, फी काय असणार आहे, अर्ज कसा भरायचा, असं सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर व्हिडिओ क्लिप नका करा आणि जास्तीत जास्त I T I झालेल्या आणि अप्रेंटिस कंप्लीट झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला, तर महावितरण कंपनी म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनी लिमिटेड यामध्ये आठशे जागांची भरती निघलेली आहे. पदाचे नाव असणार आहे तंत्रज्ञ तीन. शैक्षणिक पात्रता लागणार आहे यासाठी I T I, N C T V T किंवा M S C V T हे झालेलं पाहिजे. ट्रेड दिलेले आहे त्यांनी electrician, wireman, machinist, fitter, electrician, electronics mechanical, information technology, electronics system maintenance, electronics communication system, welder, instrument mechanical, operator cum mechanical, pollution control, boiler attendant, switch board, steam turbine operator, power plant mechanical अशा पंधरा सोळा ट्रेडवर ही भरती होणार आहे. या पंधरा वीस ट्रेडनुसार तुमचा कधी I T I झालेला असेल, अप्रेंटिस झालेले असेल किंवा कंपनीमध्ये तुम्ही इकडे तिकडे जॉब करत असाल तर हा फॉर्म नक्की भरा. ह्या ज्या जागा आहेत ह्या डायरेक्ट परमनंट जागा आहेत. हे कॉन्ट्रॅक्ट भरतीने किंवा अप्रेंटिस भरतीने हे डायरेक्ट परमनंट जागा आहेत. सर्व तुम्हाला फॅसिलिट्या या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या लागू होणार आहेत. तर ज्या पण भाऊचं बहिणीचं ह्या ट्रेडमध्ये सांगितल्याप्रमाणे I T I झालेला आहे, तुम्ही सध्या जॉब करत आहेत कंपनीमध्ये किंवा इकडे तिकडे प्रायव्हेट याच्यामध्ये जॉब करत आहेत, तर हा फॉर्म नक्की भरा आणि ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. यासाठी वय सांगितलंय त्यांनी अठरा ते छत्तीस वर्गांसाठी पाच वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे वयामध्ये. फी असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये आणि मागास प्रवर्गासाठी असणार आहे तीनशे रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. ह्या भरतीची सविस्तर पी डी एफ आणि सविस्तर जाहिरात ऑफिशियल मी आपल्या Khandeshi A to Z guide या टेलिग्राम ग्रुपवर टाकलेले आहे. ज्या पण भरतींची जाहिरात येते, ज्या पण भरत्या निघतात, अशा संपूर्ण जाहिराती तुम्हाला त्या टेलिग्राम ग्रुपला बघायला भेटतील. तर आपल्या क्वालिफिकेशननुसार, वयनुसार आपण कुठल्या डिपार्टमेंटमध्ये अप्लाय करू शकतो, कुठल्या पदावर अप्लाय करू शकतो हे बघा, हे चेक करून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या. नाही समजत असेल, कोणी मित्र असेल, मैत्रीण असेल, त्याला सम-, समजून सांगायला लावा आणि ते समजून सांगितल्यावर आपण कुठल्या ट्रेडवर, कुठल्या पदावर आणि कुठल्या डिपार्टमेंटमध्ये अर्ज करू शकतो हे व्यवस्थित चेक करून घ्या. ऑनलाईन अर्ज भरा, अभ्यास करा आणि या सुवर्ण संधींचा फायदा घ्या. आणि असेच नवीन नवीन भरतींचे प्रायव्हेट, सरकारी, निमशासकीय जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, कारण की असं नवीन नवीन आपल्या गरजवंत भाऊ आणि बहिणींसाठी, आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी गरीब कुटुंबातील जे पण नोकरीसाठी इकडे तिकडे फिरत असतात, झटत असतात आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या परिस्थितीसाठी, त्यांच्यासाठी हे हे हक्काचं चॅनल बनवलेलं आहे. पूर्ण जाहिरातीचा अपडेट प्रत्येक भरतीचा तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तुमचा वेळ वाया जाणार नाही. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा काही पण प्रॉब्लेम असला तुम्ही मिस मेसेज करू शकता, त्याचं नक्की उत्तर देण्यात येईल. ते जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आपला I T I झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत आणि त्यांना या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन आपली परिस्थिती, आपल्या आईवडिलांचं स्वप्न, स्वतःचं स्वप्न आणि भविष्य साकार करण्याला मदत करा. जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय हिंद.